नमस्कार नमस्कार नमस्कार. zenentertainment प्रस्तुत दावते गॉसिपच्या आजच्या भागामध्ये मी संजना पाटील पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं अतिशय खमंग, खुशखुशीत, चमचमीत स्वागत करते. मला खूप आनंद होतोय, कारण tulapahatere या मालिकेतून घराघरात पोहोचलेली क्यूट, बबली, सुपर टॅलेंटेड अभिनेत्री म्हणजेच gayatridatar आज दावतेच्या एपिसोडमध्ये येणार आहे. आणि गायत्रीला ना नॉनव्हेज खायला खूप आवडतं, ही आमची आतली बातमी आहे. तर म्हणूनच आज आम्ही आलेलो आहोत अर्थातच बोरिवली वेस्ट येथील कोकण किनारा या रेस्टॉरंटमध्ये. चला तर मग तिच्याबरोबर गप्पांची दावत करूया आणि नॉनव्हेजची मेजवानी. <laughs> बाय.